तर हे बघा गाई, सगळं हे सगळं आळ्यातनं सगळा कचरा झालता ना, आपल्या शेवग्याच्या काड्या पडवून हे सगळं झालतं. मग सगळं स्वच्छ केलं आणि आपलं बंबला लावलं. आणि हे बघा, हे इकडचं पण सगळं ते गुशीनं जरा ना लय परेशान करायचं झालं आहे बघा. इथं इथं कट्ट्यासारखं एकदम घट्ट होतं, ते सगळं उकरून काढलं आहे बघा गुशीनं. मग त्यासाठी सगळं स्वच्छ केलं. आणि हे आपल्याला जळण लागते तेवढाच पोर्शन तेवढा फरशी लावलेला आहे खाली, त्यामुळे इथं काय करता येत नाही तिला. तर इथं बघा कसं करून ठेवलं. तर आता सगळं हे बघा सगळं स्वच्छ करून बारीक कचरा सगळा, म्हणजे दगडं जे असतात ना तर ते सगळे स्वच्छ केले. आणि एका साईडला मोठे मोठे बारीक बारीक सगळा कचरा, बारीक कचरा मातीच्या आपल्या आळ्यात, आणि जे आपला जळणाचा कचरा निघतोय ते बंबमध्ये बारीक बारीक. चला मला या. आणि विहान आलाय बघायला, बघा आईने काय केलंय काय नाही. हां <laughs> चला ये मला, चल के इकडे इकडं, तिकडे नाही जायचं, इकडं आता इकडं ते या. असं खेळायला पाहिजे बघा. आता नाव आंघोळ घातल्या आणि आता खेळायला चाललंय. चल मग मम्मीने बोलवले, जेव लवकर जेव जा. आणि हे बघा आता हे कचरा राहिलाय, म्हणजे कसं ह्या दिवसात आपला पाला सगळा पडलेला असते. ह्या गुलाबी झाडाचा कसं आहे, ह्या दिवसात पडतोय पाला सगळा. तर ते झाड बघा पूर्ण मोकळं झालंय. हे 12 महिने गुलाबी फुलं असते ह्याला. तर ते पूर्ण पाला पडून जुना, आता नवी पालवी आले त्याला. तर हे बघा, तर आता ह्याला मी 4 वाजता करणार, कारण माझा आता लागलाय हात दुखायला. आता एवढं झालंय का. चला चला मला चल आय आणि
वर
<laughs> हां. आणि हे बघा, हे बघा, हा फुल लागले गुलाबी, गुलाबचं फुल लागलंय तिकडं, गुलाबी लागलंय. हां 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 हां, हे स्वच्छ केलंय. हां हां हां, आणि तिकडचं केलंय, आता इकडचं करायचं आहे. आता इकडचं करायचं. 4 वाजता आपण चहा पित हो ना. चहा पित आम्ही इथं, इकडचं चहा पेला, इथं बसून आपलं पोरच्यावर चहा प्यायचा सगळीजण इथं. हां, विहान सिया असत्या, मग इथं गप्पा मारत मारत स्वच्छ करून घ्यायचं है ना. सकाळी टेरेसवर पाणी मारून आली जाऊन. आता टेरेसवरचं मग एक दिवस निवांत करायचं टेरेसवर. कर मग मम्मीने तुला खावा आणलाय. पाय पुस, पाय पुस. आता आणि एक कुठं पुसायचं दाखव बरं पाय, अजून कुठं पुसायचं पाय? इथं तिथं. आता घेऊन जावा धरा. अतुल मामाला दे काय फोन. जावा.
गाईज आलो होतो फार्म हाऊसवर आपल्या, आणि ॲक्च्युली काल आलो नव्हतो, म्हटलं आज येऊन बघूया की अपडेट काय आहे गहू आणि हरभऱ्याचं. तर हरभरा पण आता बघा वर एवढा एवढा आला आहे, जवळजवळ 1-2 इंच वरती आला आहे. तुम्हाला दाखवतो आता कुठं कुठं आला आहे आणि कुठं कुठं बारीकमध्ये आहे, तर ते तुम्हाला दाखवतो आता बघा. आणि गहू तर इथून लांबूनच दिसायला लागले की आले, आता एवढं एवढं तर आले गहू पण. तुम्हाला हे बघा हरभरा असं हिरवा हिरवा दिसायला लागलाय बघा, बारीकमध्ये आलाय. हे बघा असा असा हरभरा आलाय बघा.
चला आता तुम्हाला दाखवतो गहू कसं आले. तर बघा गाईज, गहू बघा कसं दिसायला लागले आता, किती छान आले गहू. अजून ह्या साईडला पुढं थोडंसं कमी आहे, पण तिकडं पूर्ण बघा, मागून बघा पूर्ण पट्टा मागचा गहू भरलेला आहे. आता हळूहळू इकडं पण यायला लागले, पण थोडं कमी आहे त्या कम्पॅरिझनमध्ये इकडं कमी आहे. ह्या बाजूला येऊन बघतोय तर इकडून पण हिरवं दिसते, म्हणजे जवळ असल्यावर कमी दिसते पण लांब आल्यावर भरपूर दिसते बघा. आता तो कोपरा तेवढा कमी दिसायला लागलाय, म्हणजे तिकडून पण कमी दिसते आणि इकडून पण कमी दिसायला लागलाय. मे बी तिकडं पाणी जास्त झाले का काय कोणास ठाऊक. ट्रॅक्टर जुनं गहू काढलेलं टाकलेलं तर किती आले बघा. इकडं बघा शेजारी सगळा ऊस होता, पूर्ण पट्टा असा रोडपर्यंत सगळा ऊस आता गेलेला आहे बघा. किती ओपन वाटायला लागले. ऊस होता त्यावेळेस असं अंधार अंधार वाटायचा. गाईज आता जेव्हापासून पेरलंय ना तेव्हापासून असं वाटतंय की रोज एक चक्कर मारावीच, त्यामुळे मला येऊ वाटते. असं शेतात पेरल्यामुळे आहे ना असं वाटतंय की भले तिकडं काम असलं तरी वेळात वेळ काढून इकडं फार्म हाऊसवर येऊ वाटते. का तर हे पेरले ना तर बघू वाटते काय अपडेट काय अपडेट, त्यामुळे उत्सुकता असते. त्यामुळे आज परत मी आलोय. काल आलो नाही कारण की काल मम्मी पप्पा दोघं आले होते, त्यामुळे काय यायची गरज वाटली नाही. तर आज म्हटलं बघून या नेमकं काय अपडेट आहे आणि तुम्हाला पण दाखवूया गव्हाची अपडेट. तर आता गहू दिसत असेल बघा तुम्हाला, बारीक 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 सगळ्या पट्ट्यात आलेला आहे गहू बरोबर. गाईज आता मी आले वरती टेरेसवर आपल्या फार्म हाऊसच्या, आणि इकडं तुम्हाला वरून दाखवूया म्हटलं. तिकडं बघा ऊस तोड चालू आहे. हे पूर्ण पट्टा ऊस होता, आता पूर्ण सगळं मोकळं झाले बघा, पांढरं दिसायला लागले ते सगळा ऊस होता. आणि आता तिकडं पण चालू आहे, तिकडं पण ऊस आहे, तिथं पण चालू आहे. आणि आता हा ऊस जर गेला तर त्यानंतर पूर्ण मोकळंच होणार आहे दोन्ही साईडनं. म्हणजे ॲक्च्युली कसं आहे, दोन्ही साईडला ऊस असल्यामुळं मध्ये मध्ये पट्टा आपला आहे आणि ऊस गेल्यानंतर नाही ना एकदम रिकाम रिकाम वाटते. त्यामुळे आता हा ऊस आहे, पण इकडची ज्यावेळेस चालू होईल ना तोड, त्यानंतर मग एकदम मोकळं होणार आहे. मागं गहू दिसते का बघा तुम्हाला, गहू आलेलं. हे बघा हा पट्टा असा एवढा आहे. आणि इकडं हरभरा आहे. हरभऱ्याला आता पाईप चालू केल्या पप्पांनी पाणी द्यायला, तर आता पाणी मारून घेतो खाली मी पण जाऊन. मला दाखवतो पप्पांचं काय चालू आहे. तिकडं पप्पा आता भाजी लावले ना तर त्याला पाणी मारायला लागलं. मी पण जातो खाली पटकन. आता ह्या हरभऱ्याला पाणी मारायचं आणि ह्युमिक ॲसिड पुढच्या तिथं झाडांची जरा वाढ कमी झाली ना आपलं ह्याचे कोनाकार्पसचे, तर त्यांना पण ह्युमिक ॲसिड द्यायचं आहे मला. आणि हे आंबा आणि हा नारळ ह्याला पण अजून थोडं द्यायचं आहे. त्या दिवशी थोडंच दिलं होतं, मग आता अजून देतो थोडं. आता हे लॉनला पण पाणी मारून घ्यायचं आहे. जरा जरा गवत गवत उगवा लागले बघा आता तिथं.
लॉनवर. हे बघा, ही दोन झाडं आहेत ना, दोन तीन, हे थोडी वाढ कमी राहिल्या, त्यामुळं आता ह्युमिक ॲसिड द्यायला लागले. तर इथलं तण पण काढायचं आहे, आता तण पण काढून घ्यायला पाहिजे एक दिवस. पप्पांचं चालू आहे हरभऱ्याला पाणी मारायचं. गाईज, हरभऱ्याला पाणी मारून झालेलं आहे. हातानं मारायला लागते ना, आपली म्हणजे मोटर लहान असल्यामुळं असं पाटानं पाणी पाजायला होत नाही, म्हणजे कमी पडते त्यामुळं, आणि हरभऱ्याला पाणी कमी लागते असं म्हणतात, त्यामुळं आता आम्ही पाईपनं असं मारते. बघा आता पूर्ण पाणी गरगरीत मारले मी, पाणी हरभऱ्याला दिले. आणि तिकडं गव्हाला पण सकाळी पप्पांनी चालू केलं होतं पाणी, तिकडं रेन पाईप केलं तसं आता इकडं पण रेन पाईप करू का असं वाटायला लागलं. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये की ह्याला रेन पाईप लावू दे का नको, असंच राहू दे, कारण की हातानं पाणी मारायचं म्हटलं तर वेळ पण लागते. पाईप लावली ना म्हणजे एक बंडल लागते, अजून एक बंडल लावला की पाणी बरोबर पुरतं ह्याला. त्यामुळं आता असं वाटायला लागले की ह्याला पण लावून घेऊया असं वाटायला लागले पाईप, रेन पाईप. तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये लावू दे का असंच राहू दे, कारण की हरभऱ्याला पाणी कमी लागते असं माहिती आहे मला पण, पण अजून काय कन्फ्युजन आहे, पाणी प्रॉपर त्याला मिळायला लागले का नाही मिळायला लागले ते समजत नाही आम्हाला. तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही, तुम्हाला जर काय माहीत असेल तर. बघा आता हे असं पाणी दिले पूर्ण हरभऱ्याला, आणि गव्हाला तर ते रेन पाईप लावले त्यामुळे काय टेन्शन नाही आहे, पण तरीही त्याला कमी पडते का तेही सांगा, कारण की इथं आता पाणी बघा पूर्ण साठले चिखल असल्याने, त्यामुळं आम्हाला असं वाटतं की पाणी भरपूर होईल आणि गव्हाला जास्त पाणी होईल असं वाटतंय आम्हाला. पण ॲक्च्युअलमध्ये आता कसा आहे अनुभव घेतल्याशिवाय कळणार नाही आम्हाला पण. तर आता हे रेन पाईप तर आहे कामाला येतात, पण पाणी कमी पडावं नाही आणि जास्तही होऊ नये असं मला वाटते.